विद्यार्थी यांच्यासाठी एक छान कृती घेणार आहे. पहा, या ठिकाणी काय लिहिले तर हे सगळे अक्षर लिहिले. काय लिहिले? अक्षर लिहिले. आपल्याला झालेत का हे? झाले, तुम्ही लिहिलेत सुद्धा. हे अक्षर कोणतं आहे रे? म. हे अक्षर सांगा. घ. हे अक्षर सांगा. हे अक्षर शाबाश. हे अ. देवरावच्या पुढे इथे क. म्हणजे सगळ्यांना पहा, मुलांना अक्षर येत आहेत. आणि आता ते काय करणार आहेत, याच्यावरती खडे मांडणार आहेत अतिशय छान आनंददायी पद्धतीने. पहा, म्हणजे या कृतीमधून मुलांना काय होणार आहे तर आकाराचं दृढीकरण होणार आहे. आणि निश्चितच ही लेखनाची छान अशी पहिली पायरी आहे, लेखनपूर्व तयारी आहे. खेळाच्या माध्यमातून ते लेखनाकडे नंतर अगदी सहजपणे वळणार आहेत. म्हणून आपण ही आनंददायी कृती आपण प्रत्यक्ष पाहणार आहोत. करायचे स्टार्ट? 1 2 3 स्टार्ट. छान मांडायचा. बघूयात आपण कुणाचं लवकर होते मांड. छान, बघा मुलांनी अतिशय छान पद्धतीने, आनंददायी पद्धतीने या अक्षरावर कृतीच्या माध्यमातून खडे मांडतायत. छान छान. कोणाचा आधी होणार आहे बघूयात आपण. छान मांडायचं आपल्याला, आपल्याला जवळजवळ मांडायचं. खरंच आनंददायी शिक्षण म्हणजे एक विद्यार्थ्यांना शिकण्याची एक पर्वणीच असते. बघा, अगदी मुलं त्यामध्ये एक तल्लीन झालेले आहेत. मुलांच्या नैसर्गिक ऊर्जेला दिलेलं हे सकारात्मक वळण आहे. विद्यार्थ्यांना नेहमी काहीतरी हवं असतं, काहीतरी नवीन करायचं असतं. फक्त आपण त्यांना एक प्रोत्साहन दिलं, एक दिशा दिली की ते बरोबर करतात. छान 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 छान. जवळजवळ मांडा आरोही, म्हणजे ते अक्षर दिसलं पाहिजे आपल्याला. सरळ मांड बाई श्रुती, ते सरळ मांड. वाकडं काना वाकडा दिसायलाय, काना काना सरळ कर व्यवस्थित. आरोही सरळ मांड बेटा.
कोण आधी संपवणार बघूयात आपण. कोणाचा आधी होणार लवकर लवकर, कोणाचं होणार लवकर लवकर, कोण मांडणी करणार छान. अरे वा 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 वा, छान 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 छान. चला चला मांडणी कर. झाले बघ बरं, सरळ कर बरं त्याला अक्षराला. बाजूचे खडे बाजूला कर ना, सगळे सगळे बाजूला झाले. अरे वा, छान छान. चला छान छान मांडा मांडा, वा वा. ओ कुणाचं झालं मला सांगा. हा झालंय? छान छान छान
एक नंबर आले मॅडम, मी एक नंबर आले, मी एक नंबर आले मॅडम. झालं.
छान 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 छान. मांडा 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 मांडा. बर बर, छान छान, सगळे एक नंबर आले. वा वा वा. बघा मुलांमध्ये कशी चुरस लागलेली की कोण अगोदर मांडणी करतंय आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि कामातील उत्साह खरोखर अगदी आपल्या मनाला सुद्धा आनंद देऊन जातो. बघा प्रत्येक जण म्हणतो मी पहिला आहे, म्हणजे पहिलं यायचं ही उर्मीच त्यांच्यात बालवयापासून या अशा वेगवेगळ्या कृतीच्या माध्यमातून तयार होत असते. चला आपली आलू राहिली, आलू राहिली. चला आलूला कोणतं अक्षर दिले रे? ल दिले हो बाई.
आणि खिटिकली नाही बाबा.
चला सृष्टीचं कोणतं अक्षर आहे बघा बरं. सृष्टीचं अक्षर कोणतं आहे बघा बरं. सृष्टीचं अक्षर कोणतं आहे बघा. सृष्टीचं कोणतं अक्षर आहे? आ, वा वा, छान छान. कुणा कुणाचं झालं? कुणा कुणाचं झालं? कोणाचं राहिलं? सृष्टीचं राहिलेलं. मांड बाळा मांड. पहा मुलांनी अक्षरावरती रेखाटन केल्यातच जमा आहे, कारण त्या पद्धतीने त्यांनी या अक्षरावरती खडे मांडलेले आहेत आणि छान आनंदही खेळाचा घेतलेला आहे. सांग बरं देवराव, कोणतं अक्षर आहे तुझं ते सांगा. त्याच्या समोरचं अक्षर म. राजवीर क. वंश. चल किरण सांग बरं बाळा, कोणतं आहे किरणचं पुढं? अ. शुभ्रा काना. सृष्टी आ. आर्यन तुझं कोणतं आहे?
म. तुझं?
ल.
शिवराज, तुझं?
गले गले.
गले घालाचं. तुझं आलोई सांग ना कोण? क. तुझं सलमान?
काना.
काना. आणि तुझं आलू?
ल.
ल. बघा, प्रत्येकाचं एक छान एक छान छान अक्षर तयार झालेलं आहे आणि आता तुम्ही शाबासकी पण घेणार आहात. चला किरण, शाबासकी घ्या स्वतःला.
शाबास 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 शाबास.
टाळ्या पण घ्यायच्या आहेत बरं तुम्ही. छान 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 टाळ्या घ्यायच्या, दुसऱ्याला शाबासकी द्यायची मित्राला.
शाबास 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 शाबास.
जोरात असं शाबास शाबास म्हणा. छान.